कितीही जवळची व्यक्ती असली तरी या सात गोष्टी कायम गुपित ठेवा. गप्पा मारणे ही चांगली गोष्ट आहे, पण गप्पा मारताना वायफळ बडबड करत असताना आपल्या मनातील सर्वच गोष्टी समोरच्याला सांगणे कधीही नुकसानकारकच आहे. काही वेळेला काय होतं, आपण एखाद्या सोबत बोलताना आपल्याला भानच राहत नाही की आपण आपल्याबद्दल काय सांगत आहोत आणि याच चुकीची शिक्षा पुढे जाऊन आपल्याला मिळू शकते. आपल्या जीवनातील अशा काही गोष्टी असतात, अशी काही गुपितं असतात जी कधीही आपण उघड नाही केली पाहिजेत. आचार्य चाणक्य म्हणतात, कितीही जवळचा व्यक्ती असला किंवा कितीही खास मित्र असला तरी आपल्या सर्वच पर्सनल गोष्टी त्याला सांगू नयेत, कारण तो मित्र तुमच्या या पर्सनल गोष्टींचा कधीही गैरवापर करू शकतो आणि त्यावेळेला आपल्याला खूप त्रास होऊ शकतो, पश्चातापाची वेळ येऊ शकते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण इतरांशी शेअर नाही केल्या पाहिजेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, आपल्या कौटुंबिक गोष्टी. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही समस्या असतातच, प्रत्येक नात्यामध्ये काही ना काही वादविवाद असतातच. तर कुटुंबामधील कोणतीच गोष्ट बाहेर जाऊन सांगणे अतिशय धोकादायक आहे. आपल्या कुटुंबामध्ये झालेला वाद किंवा चर्चा बाहेर एखाद्याला सांगणे म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारण्यासारखेच आहे. कुटुंबामधील एखाद्या व्यक्तीबरोबर आपला झालेला वाद आपण बाहेर जाऊन सांगितला आणि तेच घरामध्ये समजलं तर घरामध्ये आणखी वादविवाद निर्माण होतात, मग त्यामुळेच नाती दुरावतात. आपल्या कुटुंबामध्ये झालेला वादविवाद कोणालाच म्हणजे नातेवाईकांना, मित्रमंडळींना कधीही सांगू नका. तो वाद गुपितच ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर काही लोकांना अशी सवय असते, पती पत्नींमध्ये झालेले वाद सहानुभूतीसाठी सर्वांना सांगणे. तर पती पत्नी दोघांनीही झालेला वाद दोघांमध्येच ठेवावा. यामुळे नात्यामध्ये कधीही दुरावा किंवा गैरसमज निर्माण होणार नाही. एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या पर्सनल गोष्टी, वादविवाद जेव्हा समोरच्या व्यक्तीला सांगता त्यावेळेला तो तुमची मजा घेत असतो, ना की तो तुमच्या दुःखामध्ये सामील होतो. तो तुमचं सर्व काही ऐकून घेतो आणि वेळ येताच तुमची चेष्टा करतो आणि या चेष्टेचा तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. या त्रासामुळे संपलेला वाद पुन्हा सुरू होऊ शकतो. त्यामुळे कुटुंबात वादविवाद हे होतच राहणार, तर ते कधीही बाहेर जाऊन सांगू नका. दोन, तुमची कमाई बाहेरच्या लोकांना किंवा नातेवाईकांना किंवा तुमच्या मित्रमंडळींना खूप उत्सुकता असते की तुमचे उत्पन्न किती आहे, तुम्ही किती कमावता. सांगायला काही अडचण नाही, पण काही लोकांना अशी सवय असते की सतत पैसे उसने मागत राहायचे. तुम्ही जर जास्त कमवत असाल आणि जर तुम्ही तुमची कमाई सांगितली तर समोरचा व्यक्ती सतत तुम्हाला पैसे मागण्याच्या नियोजनात राहील.
तुमच्याकडे पैसे आहेत म्हटल्यानंतर नातेवाईक, मित्रमंडळी सतत तुमच्याकडे पैशाची मागणी करतील आणि तुम्ही जर ते दिले नाही तर त्यांना राग येईल. तुमच्या मैत्रीमध्ये किंवा नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. म्हणजेच तुमचे पैसे असणार आणि तुम्ही तुमचे उत्पन्न सांगितल्यामुळे समोरच्या लोकांकडून तुम्हाला त्रास होणार. हा त्रास करून घेण्यापेक्षा तुम्ही तुमचे उत्पन्न नेहमी गुपितच ठेवा. आता दुसरीकडे तुमची कमाई खूप कमी आहे आणि ती तुम्ही लोकांना सांगितली तर ते लोक तुमची चेष्टा करायला सुरू करतील, तुम्हाला व्हॅल्यू देणार नाहीत, किंमत देणार नाहीत, तुझ्याकडे काहीच नाही किंवा कोणत्याही गोष्टीत तुम्हाला कमीपणा देऊन अपमानास्पद वागणूक देऊ शकतात. तुमची कमाई कमी असणे हे तुमच्या मानसिक त्रासाचे खूप मोठे कारण बनू शकते. हा त्रास का करून घ्यायचा असतो? तुमचे उत्पन्न जर तुम्ही गुपितच ठेवले तर हा त्रास उद्भवणारच नाही, कारण समोरच्या व्यक्तीला तुम्ही सांगितल्याशिवाय तुमची कोणतीही गोष्ट समजणार नाही. त्यामुळे आपले उत्पन्न किती आहे हे गुपितच ठेवा. आणि हो, याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तुमचे उत्पन्न तुमच्या घरच्यांपासून लपवून ठेवावे, तर नाही, तुम्ही तुमच्या आई-वडील, पत्नी या लोकांना तुमचे खरे उत्पन्न नक्की सांगू शकता. तीन, आपले नियोजन. आपले भविष्यकाळातील किंवा वर्तमान काळातील कोणतेही नियोजन कधीही कोणालाही सांगू नका. एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि त्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मेहनत, कष्ट करत आहात आणि त्या गोष्टीचे नियोजन जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगितले तर ती व्यक्ती तुमच्या नियोजनात अडथळे आणण्याचा प्रयत्न करू शकते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, शांततेने केलेले कष्ट हे यशाच्या रूपात धिंगाणा घालत असते. जर तुम्ही एखादे भविष्यकाळातील मोठे प्लॅनिंग करत असाल आणि ते तुम्ही इतरांना सांगितले आणि ते प्लॅनिंग पूर्णच नाही झाले तर तुमच्यावर जळणाऱ्या व्यक्ती, तुमच्यावर ईर्ष्या करणारे लोक तुमची निंदा करायला सुरू करतील, तुमची चेष्टा करायला सुरू करतील. म्हणूनच स्वतःची चेष्टा स्वतः न करून घेता आपले नियोजन हे गुपितच ठेवा. ज्या वेळेला पूर्ण होईल त्या वेळेला सर्वांना सांगा. चार, भूतकाळातील चुका. प्रत्येकाच्या हातून चुका होत असतात. तुमच्या हातून देखील एखादी चूक झाली असेल तर ती सतत उगळत बसू नका. भूतकाळातील चुका तुम्ही इतरांना सांगत बसलात तर समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी एक खराब इमेज तयार होते. स्वतःची चूक दुसऱ्याला सांगणे म्हणजे स्वतःला चुकीचे सिद्ध करणे होय. तुम्ही ज्या व्यक्तीला तुमच्या भूतकाळातील चुका सांगितल्या आहेत ती व्यक्ती बाहेर जाऊन सर्वांना तुमच्या चुका सांगायला सुरू करेल आणि समाजामध्ये तुमचे नाव खराब होईल. ते तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनाने बघून त्रास देऊ शकतात. पाच, चार चौघांमध्ये झालेला अपमान. अपमान ही एक अशी घटना आहे जी सर्वात जास्त मानसिक त्रास देऊन जाते. अपमान प्रत्येकाचा होत असतो, पण त्या अपमानाला पचवण्याची प्रत्येकाची एक वेगळी कला असते. अपमान झाला तर एखादी कमजोर व्यक्ती सतत दुसऱ्याला सांगत बसते. त्याविरुद्ध जी व्यक्ती स्ट्रॉंग असते ती आपला झालेला अपमान गुपितच ठेवते. आपण आपला झालेला अपमान सतत दुसऱ्याला सांगत बसलो तर समोरची व्यक्ती देखील आपल्याला तशीच वागणूक देऊ शकते.
आपला झालेला अपमान इतरांना सांगण्यापेक्षा तो आपण परत होणार नाही असे नियोजन करा. आपला झालेला अपमान इतरांना सांगून सहानुभूती मिळवण्यापेक्षा स्वतः स्ट्रॉंग राहा आणि स्वतःची किंमत समाजात वाढवा. त्यामुळे झालेला अपमान गुपितच ठेवा. सहा, तुमचा एखादा अवगुण म्हणजेच वीक पॉइंट किंवा तुमची ताकद म्हणजे स्ट्रॉंग पॉइंट कधीही कोणालाही सांगू नका. प्रत्येकाचा काही ना काही अवगुण नक्की असतो, पण समोरच्या व्यक्तीला आपण स्वतःहून सांगितला तर समोरची व्यक्ती सतत आपल्याला त्या वीक पॉइंटवरून टॉर्चर करू शकते, तुमचे खच्चीकरण करू शकते, आपल्याला त्रास देऊ शकते. त्यामुळे आपण जास्त वीक होऊ शकतो आणि आपला अवगुण हा आपला त्रासच बनून राहील. त्यामुळे कधीही आपल्यातील अवगुण कोणालाही सांगू नका. त्याचबरोबर तुमचा स्ट्रॉंग पॉइंट, तुमच्यात एखादा चांगला गुण आहे तर तो देखील कोणालाही सांगू नका, कारण इतर लोकांना तुमच्यातील चांगले गुण खटकू शकतात आणि तुमच्या चांगल्या गुणांना चुकीचं सिद्ध करू लागतील. त्यामुळे तुमचा चांगला गुण तुमच्या प्रगतीसाठी वापरात आणा, इतरांना सांगू नका. सात, दानधर्म. तुम्ही जर दानधर्म केले असेल तर ते कोणालाही सांगू नका. दानधर्म हे नेहमी गुपित करावे. दानधर्म हे सांगून मोठेपणा दाखवून केल्याने आपल्याला त्याचे पुण्य मिळत नाही. तेच दान जर कोणालाही न माहीत होता केले, एखाद्या गरीबाला मदत केली तर त्याचे खूप मोठे पुण्य आपल्याला लाभते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.